नमस्कार, मी सौ नीता श्रीपाद येरमाळकर, स.हि.ने. प्रशालेची मुख्याध्यापिका आहे. आज क्रीडा दिन, राज्य क्रीडा दिन, ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो. खरं तर या निमित्ताने राज्यामध्ये आपल्या क्रीडा विकास व्हावा यासाठी आपण काय काय करणं अपेक्षित आहे त्याबद्दल थोडंसं आपण हितगुज साधूया. खरं तर मी सोलापूरची प्लेयर, खो खो प्लेयर आणि जवळजवळ सतरा वर्ष मी खो खो हा खेळ अतिशय कौशल्याने खेळत होते. आम्ही लहानपणी खेळत असतानाच्या काही आठवणी माझ्या आहेत, त्या मी आधी नमूद करू इच्छिते. खरं तर मी खूप चांगली प्लेयर होते, म्हणजे मी अटॅक पण छान करायची आणि बॅटिंगही माझी चांगली होती. पण माझी एक अडचण होती, ती अशी की माझ्या डाएटवरती खेळाच्या शिक्षकांचा काही कंट्रोल नव्हता आणि मला स्वतःला डाएटबद्दलची माहिती काही फारशी त्यावेळेला अपेक्षित डाएट माहीत नव्हतं. त्यामुळं अटॅक करताना किंवा बॅटिंग करताना किती वेळ मी करावं याच्याबद्दलचं हे माझ्या कंट्रोलच्या बाहेरचं होतं. मला असं वाटतं, माझ्या अनुभवावरून मी नेहमी आमच्या क्रीडा शिक्षकांशी बोलते की जेव्हा एखादा प्लेयर ग्राउंडवर येतो तेव्हा त्याची पर्सनॅलिटी त्याला अनुसरून त्याचा गेम कोणता आहे आणि त्याला अनुसरून त्यांनी डाएट कोणतं करावं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर याबद्दलही सर्व शिक्षकांनी, क्रीडा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं खूप अपेक्षित आहे. किती प्रोटीनचं त्यांनी इंटेक करावं याबद्दलचा गायडन्स विद्यार्थ्यांना खूप कमी पडतो. तसे सेशन्स आम्ही घेतलेले आहेत आमच्या शाळेमध्ये, तसे सेशन्स झालेले आहेत की डॉक्टर दामले यांना आम्ही बोलवलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला डाएटबद्दल खूप छान माहिती दिली होती. तर सध्या आता आपल्याला असं अपेक्षित आहे की सोलापुरात असे प्लेयर तयार होत आहेत का, तर सोलापुरात सुद्धा प्लेयर तयार होण्यासाठी जे वेगवेगळे क्लब आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात याविषयी प्रयत्न केलेले आहेत. पण तरीसुद्धा शाळेतून मुलांनी मैदानावर उतरावं यासाठी जे मोटिवेशन लागतं ते मोटिवेशन थोडंसं कमी पडतंय. एखाद्या विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी पाहून त्यांनी कुठला गेम स्वीकारावा यासाठी शाळेतल्या क्रीडा शिक्षकांनी गायडन्स करावा आणि मग क्लबला थोडंसं त्यांनी जॉईन होऊन त्यांनी सुद्धा मदत करावी, म्हणजे सातत्याने हे सगळं चालू राहील आणि मुलांचा दोन्ही स्टॅमिनाही वाढेल आणि खेळण्याचं कौशल्यही वाढेल. मला असं वाटतं आमच्या लहानपणी सोलापुरामध्ये पार्क या स्टेडियमवरती आमचं खो खोचा एक ग्राउंड होतं आणि उत्कर्ष क्री क्रीडा क्लब आमची प्रॅक्टिस घेत असायचं. या माध्यमातनं आमचा थोडासा कौशल्याचा भाग वाढला हे पाहून मुलामुलींची एकत्र प्रॅक्टिस त्यांनी घेतली. खूप कमी पडायचो आम्ही ताकदीला, पण आमचं गती खूप वाढली होती त्यामुळं. असे काही क्ल क्लब असतील की जे फारसं हे न घेता, मानधन न घेता कौशल्याचे शिक्षक तिथे, निपुण शिक्षक, क्रीडा कौशल्य असणारे शिक्षक तिथे जर गायडन्सला येत असतील तर त्याचा खूप चांगला फायदा त्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. आणि मला असं वाटतं पाचवी सहावीतच आमच्याकडे सुद्धा सर या पद्धतीने प्रयत्न करतात. पाचवी सहावीपासूनच मुलांना ते एम काय त्यांचं ते ठरवतात की यांनी कुठला गेम खेळावा आणि त्या गेममध्ये त्यांना कसं काय गोडी निर्माण होईल याच्याबद्दल ते नेहमी प्रयत्नशील असतात. सध्या नवीन वेगवेगळे गेम आलेले आहेत. खो खोला सुद्धा आंतरराष्ट्रीय, आंतरविश्व हा दर्जा आलेला आहे. तर असे काही गेम जर मुलांमध्ये आले, ते खेळत असतानाच मुलांमधले काय म्हणूया ॲथलेटिक्समध्ये त्यांनी काम करावं का, त्यांची कामगिरी असावी का, हे क्रीडा शिक्षकाच्या लक्षात येतं आणि त्यातूनच तो मुलगा डेव्हलप होत जातो. ज्याच्याकडे स्टॅमिना आहे त्यांनी मॅरेथॉन करायचं का, अशा वेगवेगळ्या गोष्टींकडं क्रीडा शिक्षकांचं खूप चांगलं लक्ष असलं पाहिजे आणि त्यातूनच त्या मुलांना वेचलं तर ती मुलं चांगली तयार होऊ शकतात. मला असं वाटतं मी करत असलेल्या प्रॅक्टिसनुसार रोजच्या रोज सराव होणं आणि तो योग्य पद्धतीने होणं, मैदानावर उतरून योग्य असा व्यायाम होणं आणि मग खेळायला लागणं ही खूप महत्त्वाची बाब आहे, जी मुलं आत्ता सध्या करत नाहीत. लॉकडाऊन नंतर तर मुलं आरोग्याच्या सगळ्या गोष्टी, मुख्यतः खेळाच्या सगळ्या गोष्टी विसरली होती. सगळी मोबाईलवर, घरातल्या इंडोर गेम्सवरती सगळ्यांचं लक्ष होतं. त्यातून त्या मुलांना जर बाहेर काढायचं असेल तर जे नवीन गेम्स आहेत आत्ता आपल्यात आलेले, म्हणजे जे बॉल बॅडमिंटन किंवा मुलं मैदानावर उतरतील आणि मुलांना आवडीचंही वाटतील असे काही खेळ आपल्याकडे आहेत. मी सेपक टकरा हा गेम सुद्धा पाहिला, अतिशय कौशल्यपूर्ण मुलं तो गेम खेळतात. म्हणजे डोकं आणि त्यांचं शरीर याच्यामध्ये समन्वय असल्याशिवाय हा गेम मुलं छान खेळूच शकत नाहीत. स्किलही मुलांमध्ये असलं पाहिजे. तर असे काही गेम निवडून मुलांना जर त्याची प्रॅक्टिस दिली तर ही मुलं त्याच क्षेत्रात नाही तर पुढं अभ्यासाच्या क्षेत्रात सुद्धा चांगलं काम करू शकतील. कारण त्या मुलांची जी एनर्जी आहे त्यांच्यामध्ये असणारी ती योग्य ठिकाणी लागली की ते अभ्याससुद्धा चांगला करू शकतात. शांतता आणि विकास या दोन गोष्टींसाठी खेळ अतिशय महत्त्वाचे असं मला वाटतं.